पुण्यातील दीनानाथ मंगेशकर जे हॉस्पिटल आहे ते सध्या एका वेगळ्या कारणामुळं चर्चेत आहे. एका गर्भवती महिलेच्या प्रसूतीदरम्यान हॉस्पिटलने जो हलगर्जीपणा केला किंवा मुजोरपणा जो केला, तर त्याचा परिणाम असा झाला की त्या गर्भवती महिलेचा डेथ झाल्याची घटना समोर आलेली आहे. एवढंच नाही तर या गर्भवती महिलेच्या कुटुंबियांकडं हॉस्पिटल प्रशासनाकडून लाखो रुपयांची मागणी केली गेली होती. 10 ते 20 लाख रुपयांची मागणी केली गेली होती. मात्र या पैशांची ॲडजस्ट झालेली नाही. मग पुढे इकडे तिकडे दुसरीकडे उपचारासाठी नेण्यात आलं. त्यानंतर काही कारणास्तव पुढे त्या गर्भवतीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. सध्या हे हॉस्पिटल अतिशय चर्चेत आहे. अनेक आता रुग्ण समोर येत आहेत, रुग्णांचे कुटुंबीय समोर येत आहेत आणि या हॉस्पिटलचं प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं आहे हे आता समोर येत आहे. खरं तर त्या हॉस्पिटलचं नाव दीनानाथ मंगेशकर असं आहे. दीनानाथ आता ते हॉस्पिटल राहिलेलं नाही तर धनानाथ हॉस्पिटल राहिलेलं आहे, झालेलं आहे, अशा पद्धतीची देखील चर्चा आहे. आपल्यासोबत एका पेशंटचे कुटुंबीय आहेत. त्यांच्या कुटुंबियांसोबत किंवा त्यांचा जो पेशंट होते तर त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. ताई, स्वागत आहे. नेमकं काय झालं आहे तुमच्या पेशंटच्या सोबत?
माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन झालं होतं 2 वर्षापूर्वी दीनानाथमध्ये. तर तेव्हा त्यांच्या पायाचं ऑपरेशन त्यांनी केलं होतं. ॲक्सिडेंट झाल्यामुळे आम्ही लगेच तिथे घेऊन गेलो त्या दीनानाथमध्ये. तर त्यांनी ऑपरेशन केल्यानंतर 3 महिन्यातच त्यांच्या पायाची इम्प्लांट आहे ते निघालं आणि पायात खूप पस झाला होता. तर मी पुन्हा त्यांच्याकडेच घेऊन गेले की आता इथून पुढे काय करायचं. तर त्यांनी काही ट्रीटमेंट केली नाही. त्यांच्या पायात पस असताना, त्यांना इतका फेवर असताना सुद्धा त्यांनी स्ट्रेचरवर दिवसभर ठेवलं आणि काही ट्रीटमेंट न करता आम्हाला घरी सोडून दिलं.
बरं.
3 दिवसात त्यांची कंडिशन अक्षरशः कोम्यात जाण्यासारखी झाली. तर मला दुसरीकडे ट्रीटमेंट घ्यावी लागली त्यांच्या पायासाठी. तर ते तसा अनुभव आल्यानंतर ॲक्च्युली आम्ही दीनानाथमध्ये परत जाणारच नव्हतो. पण आता त्यांचा डोळ्याचा जास्त त्रास असल्यामुळे आम्ही त्यांना परत त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन, आता ट्रीटमेंट त्यांची 2 महिने झाले तिथं चालू आहे. तर तिथल्या ज्या मॅडम आहेत रुपाली नेर्लेकर म्हणून, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्यांना दिसत नाही आहे तर 3 दिवसात ऑपरेशन झाल्यानंतर दिसेल. अगोदर इंजेक्शन द्या म्हटल्या, इंजेक्शननी फरक पडेल, पण इंजेक्शननी काही न झाल्यामुळे आम्हाला ऑपरेशन करावं लागलं. आणि ऑपरेशन नंतर 3 दिवसात दिसेल तर 8 दिवस झाले तरी त्यांना काहीच दिसलं नाही. आणि आता तर 1 महिना व्हायला लागला. सतत गेलो की आश्वासनं देतात की पुढच्या 10 दिवसात दिसेल, 8 दिवसात दिसेल, 5 दिवसांनी दिसेल, हे ड्रॉप द्या, ते ड्रॉप द्या, असंच चाललंय. गोळ्या टॅबलेट्स असंच देत आहेत फक्त, पण आता काहीच सांगत नाही. आताही आम्ही 8-10 दिवसापूर्वी गेलो होतो, तर तेव्हाही विचारलं की अजून काहीच फरक नाही, म्हणजे 10% तरी ॲटलिस्ट दिसायला पाहिजे होतं त्यांना, तर काहीच दिसत नाही अजून सुद्धा आणि पूर्ण अंध झालेत ते.
बरं, त्यांचा पाय पण कट केल्याचं आपण पाहतोय, त्याची काय काय स्टोरी आहे?
मग हो, पाय आम्हाला दुसरीकडे कट करत म्हणजे ते इम्प्लांट जे त्यांनी केलं होतं ना आतमध्ये, तर ते चुकीचं लावल्यामुळं ती आतमध्ये ती केवायर पूर्ण स्किनमधून बाहेर आल्यामुळे पस झाला होता त्यांच्या पायामध्ये.
ओके.
तर त्यांनी तेव्हा लगेच जर तिथल्या तिथं केलं असतं ना, तर त्या वर्षी त्यांचा पाय वाचला असता, म्हणजे जसा आहे तसा पूर्ण राहिला असता. परत इम्प्लांट दुसरं करता आलं असतं 4-5 महिन्यांनी. पण त्यांनी काहीच सांगितलं नाही. त्यामुळे आम्हाला दुसरीकडे नेऊन त्यांची ट्रीटमेंट करावी लागली. तर 2 वर्ष आम्ही त्या पायासाठी खूप स्ट्रगल केलं, म्हणजे सांगलीपर्यंत फिरवून आलो. शेवटी मग पुण्यात येऊन ते काही होईनाच तर शेवटी कटच करावा लागला. पण हे चुकीचं ऑपरेशन केल्यामुळेच आम्हाला करावं लागलं.
त्या हॉस्पिटलने चुकीचं.
त्याच हॉस्पिटलने चुकीचं, एकतर ते शिकाऊ डॉक्टरांकडून करून घेतलेलं होतं. मेन डॉक्टरांनी व्यवस्थित इम्प्लांट टाकलं असतं तर हा प्रॉब्लेम आला नसता तेव्हा.
आता ते हॉस्पिटलचं जे प्रशासन आहे तर ते रुग्णांशी व्यवस्थित बोलत नाही, अतिशय रूडली बोलतात, अशा पद्धतीचं आहे.
हो. नाही. असं हँडिकॅप पेशंट असताना ॲक्च्युली त्यांच्याबरोबर थोडंसं त्यांनी नाही का व्यवस्थित वागणूक दिली पाहिजे किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर तसं काही केलं जात नव्हतं. आत्तासुद्धा ऑपरेशनच्या वेळेस त्यांना मला बाथरूमला वगैरे न्यायला खूप प्रॉब्लेम होता, कारण माझ्याबरोबर कोणी नसल्यामुळं मला त्यांना वॉकरही नव्हतं ॲक्च्युली माझ्याकडे. सो त्यांना नेणं आणणं मला इतकं प्रॉब्लेमॅटिक होतं की मला बाकीच्या पेशंटची मदत घ्यावी लागत होती की मला यांना न्यायचं आहे बाथरूमला. तर ते पेशंट उचलून नेऊन ठेवत होते, पण तिथल्या एकाही म्हणजे सिस्टर किंवा मामा वगैरे कोणीच आले नाहीत मदतीला.
आता त्यांची जी दृष्टी गेलेली आहे त्याच्याबद्दल थोडक्यात जरा सविस्तर सांगाल का?
म्हणजे अगोदर त्यांना दिसत होतं, हे या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केल्यामुळं मला ही वेळ आली. आता माझ्या मिस्टरांचे पूर्ण डोळे गेले, तर मी आता पुढं काय केलं पाहिजे हे यांनी मला सांगायला हवं ना, की आपण अजून काहीतरी ट्रीटमेंट करू शकतो.
नाही, नेमकं झालं काय, कशा पद्धतीनं त्यांची दृष्टी गेली आहे?
म्हणजे दिसत होतं त्यांना, दृष्टी गेली नाही त्यांची. थोडंसं ब्लर झाल्यामुळे आम्ही ट्रीटमेंट रेटिना झालं असं सांगितलं, त्यामुळे आम्ही सुरू केली ट्रीटमेंट तिथं. तर त्यांनी इंजेक्शन दिले, 2 इंजेक्शन दिले ॲक्च्युली, एक 12,000चं आणि 6,000चं काहीतरी मध्ये केलं होतं. तर ते म्हटले की या इंजेक्शननी लवकर फरक पडतो, म्हणजे ऑपरेशनची वेळ नको यायला म्हणून इंजेक्शन दिलं.
बरं.
तर ते इंजेक्शन दिल्यानंतर 2-3 दिवस खूप त्रास झाला आणि मग तर बंदच होत गेलं, म्हणजे त्यांना दिसणं.
मग आता काहीच दिसत नाही?
बिलकुल एक थोडंसं सुद्धा दिसत नाही.
बरं.
म्हणजे थोडीशी जस्ट लाईट थोडी चमकते, नाहीतर बाकी काहीच दिसत नाही आहे त्यांना.
हां हां. म्हणजे खूप जास्त प्रकाश असेल तर थोडंफार ते.
हो, तो खूप असा जवळून जर आपण टॉर्च मारला तरच दिसतो, नाही तर काहीच दिसत नाही.
ओके.
आणि तर दोन्ही डोळ्यांनी अंध झालेले आहेत, म्हणजे असंच म्हणावं लागेल.
बरोबर.
पण ही सगळी चुकी त्या ऑपरेशनमुळेच झालेली आहे, कारण अगोदर दिसत असताना यांनी असं नव्हतं करायला पाहिजे ना.
आता काल तुम्ही पाहिलं असेल सगळ्या टीव्हीला बातम्या आहेत, सगळीकडे बातम्या आहेत, ते गरोदर महिलेची डेथ झाल्याचा प्रकरण समोर आलंय.
हो, पाहिलं मी न्यूज.
काय वाटलं तुम्हाला हे सगळं पाहून?
नाही, मला माझा अनुभव ऑलरेडी असा असल्यामुळं मला ते म्हणजे धक्कादायकच झालं की अशा लेडीजबरोबर पण हे अशी वागणूक दिली जाते.
बरोबर.
मलाही ॲक्च्युली यांच्या ऑपरेशनच्या आधी पैसे भरायला सांगितले, 75,000 भरल्याशिवाय ऑपरेशन नाही असं मलाही सांगितलं होतं. सो मी 75,000 भरले आणि मग बाकीचं मी म्हटलं होतं की आमचा क्लेम आहे तर ती प्रोसेस करूयात, तर ते काही तिकडून आलं नाही अप्रुव्हल, त्यामुळे थोडंसं वेळ जाणार होता त्या गोष्टीला. तर त्यांनी मला कॅश भरायला सांगितली आणि मग त्यांना ऑपरेशनला घेतलं.
बरं, मग आता डॉक्टरांशी तुम्ही त्या संपर्कात आहात का आणि आता कशा पद्धतीनं बोलतायत, वागतायत?
नाही, मी आत्ताच फोन केला होता, म्हणजे मागे त्यांच्या क्लिनिकमध्ये मॅडमशी मी बोलले पण त्या वेगळी वेगळी कारणं म्हणजे हात वर केल्यासारखी कारणं देत आहेत की पेशंट असं आहे, तुमचं थोडंसं निगेटिव्ह आहे, त्यांचे सेल्स पण काम करत नाहीत, पेशंटनी थोडंसं स्वतः हे केलं, असं कसं होऊ शकतं ना? थोडासा फरक असेल तर पेशंटला पण हे करणार.
होप दिस.
हां, त्यांनी तुमच्या रिस्पॉन्स करण्यासाठी तुमच्या औषधांचाही त्यांच्यावर असर झाला पाहिजे ना.
बरोबर. बरोबर.
काहीच होत नाहीये म्हटलं पेशंट, कुठलाही पेशंट डिप्रेशनमध्ये जाणारच आहे ना. जर दोन्ही डोळ्यांनी कोणाला दिसत नसेल तर कुठली व्यक्ती राहू शकते म्हणजे अशी.
बरं, हे जॉब काय करत होते आणि आता तुमच्या कुटुंबाची एकंदरीतच आर्थिक स्थिती बिघडली जाणार आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, पूर्ण बिघडले, 2 वर्ष झालं. माझे मिस्टर जॉब म्हणजे जॉबलाच होते प्रायव्हेट कंपनीमध्ये, पण आता 2 वर्ष झालं त्यांचा पगार वगैरे सगळं बंद केलेलं आहे. सो मी आत्ता जे करते ते माझ्या नातेवाईकांकडून पैसे जमा करून माझं सगळं चालू आहे. कारण घरात जेवढे काही रक्कम आपण ठेवलेली असते 4-5 लाख, ते तर ऑलरेडी कधीच गेलेले आहेत. त्यामुळं आता काही आमच्याकडे इन्कम सोर्सच नाही आहे. मी म्हणजे कर्जबाजारी झाल्यासारखं झालेलं आहे थोडक्यात.
हॉस्पिटलकडनं रुग्णांची लुटमार सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
हो हो, खूप खूप लुटमार आहे तिथं. कारण 2-3 वेळा इतके अनुभव आलेत की इतके पैसे म्हणजे जास्त बाकीच्या हॉस्पिटलपेक्षा चार्जेस इथे जास्त असतात आणि आपल्याकडे सुविधा असं वाटतं की दीनानाथमध्ये सगळ्या सुविधा आहेत म्हणून आपण पेशंटला तिथं घेऊन जातो, पण तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट अजिबात केली जात नाही.
हां.
आणि आमच्याबरोबर तर खूप मोठा असा स्कॅम केल्यासारखाच झालेला आहे की बोलायला माझ्याबरोबर कोणी नसतं. मी एकटी असल्यामुळं, माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघंच असल्यामुळं माझ्या मागे कोणी नाहीच आहे ना फिरणारं.
बरोबर.
त्यामुळे ते सांगतात तसं मी करत गेले की आपल्या पेशंटला फरक पडावा या दृष्टीने मी त्यांच्या सगळ्या म्हणजे फॉलो करत गेले की हे करा, असं करा, तसं करा. दर 2-2 दिवसाला जाऊनही आता 1 महिना झाला काही दिसत नाही. आता म्हणजे इतकी वाईट आमची कंडिशन झालेली आहे घराची. मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत आता.
मग आता तुमची नेमकी भूमिका काय आहे, मागणी काय आहे किंवा हे कशा पद्धतीनं पुढे उपचार व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
माझी मागणी जास्त म्हणजे मी पैशाची तर एक वेळेस नाही करणार, पण त्यांचे डोळे त्यांनी व्यवस्थित करून द्यावेत की ऑपरेशन करा किंवा काही दुसरी ट्रीटमेंट असेल ॲडव्हान्स ती करून त्यांचा एकतर डोळा त्यांनी व्यवस्थित करून द्यावा असं माझं म्हणणं आहे. आणि नसेल होत तर मग आमचा जेवढा खर्च झालेला आहे तेवढा मला परत द्यावा. मी दुसरीकडे कुठेतरी त्यांना परत ऑपरेशन वगैरे काय करायचं असेल तर मी करू शकते ट्रीटमेंट त्यांची.
पण ताई, तुम्ही जे सांगताय की डोळ्यांच्या ऑपरेशनबद्दल जे बोलताय तुम्ही, डॉक्टरांकडनं तुम्हाला डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यावरती व्यवस्थित दिसेल असं सांगण्यात आलं होतं, काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं?
नाही हो, त्यांनी सांगितलं होतं की 3च दिवसात त्यांना लगेच दिसेल व्यवस्थित.
3 दिवसात?
हो, पडदा क्लिअर होईल, सगळं व्यवस्थित होईल. त्या डोळा तो नीट आहे म्हटला, हा वाचवू शकतो आपण डावा डोळा. सो त्यांचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे आणि लगेच करा. म्हणजे इतकी घाई केली ना करण्यासाठी पण की लवकर केलंच पाहिजे, अजून वेळ गेली तर मग कायमचे डोळे जातील असं सांगण्यात आलं मला, म्हणून केलं.
बरं, तुम्हाला काय अजून असे इतर काही अनुभव आलेत का इतर पेशंट्सचे किंवा अशा पद्धतीनं?
म्हणजे मी ऐकलंय, म्हणजे आमचे रिलेटिव्ह आहेत त्यांचंही ऐकलंय. माझ्या पुतण्याच्या म्हणजे माझ्या जाऊबाईंचंच ऑपरेशन झालं होतं तिथं.
तर त्यांचं मेंदूचं ऑपरेशन करण्यात आलं, तर त्यांची पण एक शीर चॉकअप केली, तर त्यांचा उजवा का डावा हात कुठला तरी पूर्ण हे झाला होता, म्हणजे काम करणंच बंद, सुकत गेला तो. आणि त्यांनी आता ह्यांचा असा अनुभव आल्यावर त्यांनी मला परवाच येऊन सांगितलं की त्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये जाण्यात काही अर्थ नाही आहे, तुम्ही तिथं काहीच करू नका ट्रीटमेंट, कारण हे असं असं झालंय म्हणून. तेव्हापासून आता भीती वाटायला लागली ॲक्च्युली तिथं जायची, कारण रुग्णांबरोबर खेळ केला जातोय तिथं आणि लक्ष दिलं जात नाही अजिबात. सतत नुसते आश्वासनं देत आहेत, असं केल्यावर असं होईल, असं केल्यावर, पण काहीच रिझल्ट मिळत नाही आहे त्याच्यातून.
आपल्यासोबत गणेश थोपटे जे पेशंट आहेत तर ते स्वतः आहेत, त्यांना या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं ते जाणून घ्या. काय वाटतंय आता?
आता कसं ते मॅडमने मला मी माझ्या पायाचं पण ट्रीटमेंट चालू होती. पायाची ट्रीटमेंट आणि डोळ्याची ट्रीटमेंट मला करणं शक्य नव्हतं, कारण हे जर पाय जर हे झाला असतं तर मला पुढं सगळं अख्खा पूर्ण बाद होत गेला असता पाय सगळा. त्याच्यामुळे मी मध्ये डोळ्याची ट्रीटमेंट चालू ठेवायचो, बंद करायचो, चालू ठेवायचो, बंद करायचो. नंतर नंतर ते मॅडमकडं पहिले सुरुवातीला मी 2-3 वेळा जाऊन आलेलो होतो. त्यावेळी ह्या डोळ्यातून थोडं थोडं ब्लर राईट साईडच्या डोळ्याने ना थोडं का होईना पण दिसत होतं. ते म्हणले आपण त्याचं पण ऑपरेशन करून टाकू म्हणले. त्यानंतर हे बघितलं आणि हे पाय कट केल्यानंतर मग मी परत त्या मॅडमकडे गेलो आणि एक 1.5 महिन्यानंतर तर त्या मॅडमनी बघितलं तर ते म्हणले उजव्या डाव्या डोळ्याचं तर उजव्या डोळ्याचं, मला त्यांना मी स्पष्ट सांगितलं होतं की उजव्या डोळ्याने मला आता काही दिसतच नाही, पहिल्यासारखं काहीच नाही दिसत. पहिलं थोडं दिसत होतं ते पण नाही, पण डाव्या डोळ्याने मला माझं मी कुणावरती अवलंबून राहू शकत नाही इथपर्यंत आहे म्हणलं. मला काही बाबा लई नाही लांबचं पण 15-20 फूट लांबचं तरी आपल्याला चांगल्यापैकी दिसतं म्हणजे ते. तर त्या म्हणले ठीक. त्यांनी चेक केलं. चेक केल्यानंतर प्रेशर बिशर सगळं बघितले त्यांनी. बघितल्यानंतर त्यांनी आमच्या मिसेसला पण सांगितलं की तुम्ही हे लवकरात लवकर ऑपरेशनचं बघा. त्यानंतर आणि मी गॅरंटी देते म्हणले की तुमचा डावा डोळा मी वाचवू शकतो.
काय नाव डॉक्टरांचं?
त्या डॉक्टर रुपाली नेर्लेकर.
बरं बरं, हां, पुढे.
तर आम्ही त्यांच्यावर काय बरेच डॉक्टर पेशंट बघितले होते त्यांच्याकडे. तशी येऊन गर्दी बिर्दी बघितल्यानंतर माणूस काय म्हणतो की बाबा रे की डॉक्टर चांगले आहेत कारण गर्दी त्यांच्या ते जिथं गर्दी आहे तिथंच आपण जातो, जिथं गर्दी नसते तिथं आपण जात नाही.
चांगले डॉक्टर.
तर आम्ही त्यांच्या क्लिनिकलाही व्हिजिट दिली होती, इकडं दीनानाथला पण व्हिजिट दिली होती. तर क्लिनिकला ते गेल्यानंतर त्यांनी म्हणलं ठीक आहे बाबा करायचे, आता डोळा नाही म्हणल्यावर पर्याय नाही, एक तरी डोळ्याने काहीतरी दिसलं पाहिजे.
बरोबर.
पण ते मी म्हटलं ठीक आहे करतो. मग त्यांनी ते रिपोर्ट चेक करायला सांगितले, कारण ते ऑपरेशन करायच्या अगोदर जे रिपोर्ट असतात ते रिपोर्ट चेक करून घ्या आणि फिजिशियनचं सर्टिफिकेट आणा म्हणले. ठीक आहे म्हणलं. ते रिपोर्ट विपोर्ट चेक केले, फिजिशियनचं सर्टिफिकेट दिलं आणि त्यानंतर त्यांनी ती ऑपरेशनची तारीख ठरवली. तारीख ठरवल्यानंतर आम्हाला गेलो सुरुवातीला. तिथं गेल्यानंतर 6 तारीख आम्हाला फिक्स सांगितली होती की 6 तारखेला 9:30 वाजता तुम्ही इथं या. आम्ही 9:30ला तिथे टायमिंगवरती गेलो. तिथं ते गेल्यानंतर काहीतरी दुपारी काही 1-2ला काहीतरी त्यांनी घेतलं. ते त्यांनी परत त्यांचे काही गोळ्या बिळ्या काय ते चालू ठेवले होते परत. आणि त्यानंतर त्यांनी ते ऑपरेशनला मला घेतलं. ऑपरेशन असंच आपण कसं जसं बोलतो आहे तसं तो ऑपरेशन केलं त्यांनी. आता त्यांनी ऑपरेशनमध्ये आता दुसरीकडे जर मी स्वतः माझ्या बहिणीला घेऊन गेलो होतो ना, हे इथं काय ते माणिक दूधभात इकडं, तर तो ऑपरेशन करताना तो व्हिडिओ जो आहे ना, तुम्ही जे काय करताय तो व्हिडिओ पूर्ण नातेवाईकाला दाखवत होते. पण तसले काही पद्धती आहे इथं दीनानाथमध्ये नाही की त्यांनी बाबा केले का नाही केले, का लेन्स टाकलेत का नाही टाकले, काय करणार आहे आपल्याला. फक्त की मला जाणवलं एक 15-20 दिवस की आपल्या डोळ्यात काहीतरी सलतंय म्हणून, मी काहीतरी आहे असं वाटत होतं. टाके बिके टाकलेत का ते लेन्स टाकलेत सांगितलं. त्यानंतर त्यांना मी फोन केला 3 आठवड्यानंतर, म्हणजे तुम्ही या. 3 आठवड्यानंतर आम्ही परत फोन केला मिसेसनी माझ्या, तर म्हणले की ते टाके काढत नसतात, ते विरघळतात म्हणले टाके ते. तर म्हणले ठीक आहे म्हणले. तरी पण त्यांना फोन केला आम्ही की मॅडम तुम्ही पट्टे ऑपरेशन झाल्यानंतर तुम्ही म्हणलं होतं की दुसऱ्या दिवशी थोडं का होईना की बाबा दिसेल, मोठे अक्षर दिसतील म्हणले तुम्हाला, लगेच नाही दिसणार पण मोठे दिसतील, 4 दिवसांनी चांगले क्लिअर दिसेल, क्लिअर नाही पण दिसन म्हणले व्यवस्थित म्हणले काय ते. बरं म्हणलं ठीक आहे. त्यानंतर मग त्यांनी 10 दिवसाचा कालावधी दिला. त्याच्यानंतर त्यांच्या हाताखालचे ते होते ना बेके सर, त्यांच्याकडेही आम्हाला एकदा पाठवलं त्यांनी. पाठवल्यानंतर ते बघितलं की त्यांनी पण म्हणलं की प्रॉब्लेम काय वाटत नाही आहे, प्रॉब्लेम नाही काय वाटत. मग त्यांनी ते सरांनी तो रिपोर्ट काढायला सांगितलं आम्हाला की सोनोग्राफी आणि एक्सरे करून घ्या, त्यानंतर बघू आपण त्याच्यामध्ये काय आहे काय नाही ते. तोही रिपोर्ट आम्ही काढला. तो रिपोर्ट काढल्यानंतर त्यांना दाखवलं, तर रिपोर्ट चेक केला सगळं. ते परत त्यांनी ते काय चेकअप केलं असेल ते म्हणले सगळं क्लिअर आहे म्हणले, याच्यात काय लेझर करण्यासारखं पण काय नाही. पण मॅडम म्हणले होते इंजेक्शन बिंजेक्शन, मग म्हणले इंजेक्शन देणे हा पर्याय नाही म्हणले, आपण थोड्या दिवस थांबूया की 10 दिवस वाट पाहूया म्हणले, 10 दिवसानंतर आपण परत म्हणले काय ते बघू म्हणले काय. तर त्या 10 दिवसच्या महिना गेला तरी पण काय दृष्टीमध्ये फरकच पडाना. फक्त ती वरची लाईट जी आहे तेवढी लाईट दिसते, पण ते खाली त्याचा कुठं सिच्युएशन होते ते काय समजत नाही, नाही,
काहीच बाकीचं दिसत फक्त थोडा असा मोठा लाईट असेल तर
मोठं लाईट असेल ते वरच दिसते, फक्त खाली काही कळत नाही त्याचा प्रकाश कुठं पडतो.
कालचं तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल काय वाटतंय आता तुम्हाला?
कालच्याला मला
असंच वागतात हॉस्पिटलवाले?
असेच मी दीनानाथचे मला 2-3 ठिकाणचे अनुभव आहेत की दीनानाथमध्ये आमच्या इथं एक माणूस रुळ्यावरनं आला होता, की त्यांची मुलगी पण तिथे ॲडमिट होती. त्यांनी पण ते पायाचं काय ऑपरेशन काहीतरी होतं, पायाचंच होतं ना गं, हां मेंदूचं काहीतरी होतं, पण ते पण त्यांनी काही त्यांच्याकडून काही सक्सेस झालं नाही. ते म्हणले की पैसे उकळले.
पैसे उकळले.
मी तो पण असाच कामाला असा प्रायव्हेट कंपनीमध्येच होता, असं सांगितलं. मग त्यांनी माझी ही परिस्थिती बघितल्यावर ते म्हणलं की तुम्ही कशाला गेला दीनानाथमध्ये असं तसं. म्हणलं आता काय, पहिलं आपण पहिला विचार काय करतो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर चांगली ट्रीटमेंट आपल्याला कुठे भेटेल, बरोबर आहे ना. त्या दृष्टीने आपण विचार करतो की बाबा दीनानाथमध्ये आपल्याला चांगली ट्रीटमेंट भेटू शकते. पण माझ्या पायाच्या वेळेस पण त्यांनी काय केलं, पाय डॉक्टर का ते स्वतः मॉडक डॉक्टरने केलं का आणखी कोण होतं ते आता आपल्या ह्याच्यावरती पडदा होता पूर्णपणे ऑपरेशन करताना पायाचा, की ऑपरेशन कोण करते कोण माहीत नाही. पण त्यांनी ते प्लेटच दुसऱ्याकडे गेलो ना आम्ही 3 महिन्यानंतर, मग माया ह्याच्यातून ती बाहेर आलं, ती के वायर बाहेर आल्यानंतर मी सकाळी परत दीनानाथला गेलो, कारण आम्ही इथं डॉक्टर समीर डॉक्टर आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे सल्ला घेतला पहिला. तर तुम्ही म्हणले एक क्षणाचा पण विलंब न लावता पहिला तुम्ही त्या डॉक्टरांकडे जा आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू करा. तर ठीक आहे म्हणलं. तर आम्ही तिकडे गेलो. तर तिकडे गेल्यानंतर त्यांनी ते हे तिकडे हे कर ते कर, एक्सरे विक्सरे काढायला लावले. एक्सरे काढल्यानंतर त्यांनी ती के वायर हे होती ना, ती के वायर आपली इझिली काढली, टाकून दिली. आणि ट्रेचरवरती मला जवळजवळ 8-8.5 तास तसंच ठेवलं, कुणाचाही काही रिप्लाय आला नाही. ते म्हणले की डॉक्टर आल्याशिवाय का डॉक्टरचा पण रिप्लाय नाही आणि काहीच नाही. त्यांनी तसं ठेवलं. त्यानंतर आम्ही दुसरीकडे गेलो, कारण मला मी लिमिटच्या बाहेर जर मी तिथून गेलो नसतो तर माझी गॅरंटीही नव्हती की मी जगेल का मरेल याची पण गॅरंटी नव्हती. त्यानंतर तिथून आम्ही मग तिकडे शिवाजीनगरला गेलो. तिथं ते आमचे मेहुणे होते, मेहुण्यांचे डॉक्टर होते. मी मेहुणे जिथे काम करतात त्यांच्या हाताखाली जे काम करत होते, मेहुणे आमचे काम करतात त्यांचे डॉक्टर, त्यांनी ते बघितले रिपोर्ट. त्यांनी बघितल्यानंतर म्हणले आपण हे काढू, हे करू, ठीक आहे म्हणलं. त्यांनी ते काढलं, तो प्लांट अख्खा काढला. तो प्लांट काढल्यानंतर ते बघितलं की प्लेट म्हणले वेगळ्या कंपनीची आहे आणि स्क्रू वेगळ्या कंपनीचे. आणि ते काय होत होतं, मला प्रत्येक वेळी चालताना ते आहे ना असं त्रास व्हायचा, असं कापल्यासारखं व्हायचं, कारण ते शार्प एज जे होत्या ना त्याच्या, त्या एज शार्प होत्या सगळ्या.
बरं, आता तुम्हाला दिसतही नाहीये, पाय कट झालाय आता.
नाही पायात म्हणजे असं पूर्णपणे असं लुळं पंगळा असल्यासारखं वाटतं की कुणावर तरी आपण अवलंबून आहे असं वाटायला लागलं. डोळे नाही येत ना, त्याच्यामुळे तर फारच वाईट झाले खरं म्हणलं तर. पण त्या मॅडमने
वाटतं की तुमची जी आज ही अवस्था आहे त्याला हॉस्पिटल प्रशासन
त्याला प्रशासन जबाबदार आहे त्याला.
बरं,
कारण आम्ही फक्त तुमच्याकडे ट्रीटमेंट चेक करायला आलो की बाबा होईल, ओके होईल का नाही होईल, तेच चेक करण्यासाठी.
बरोबर,
बाबा तुम्ही मग जर म्हणला नसता की अशक्य काही, आम्ही ह्याला काय करू शकत नाही, तर आम्ही तिथं गेलोच नसतो बाबा की आपण की बाबा आपल्या ह्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं काहीतरी म्हणून आपण हे झालं असतो. पण ते मॅडमने एवढी गॅरंटी दिली की तुम्ही
आलं लक्षात.
करू शकता म्हणले ते सगळं.
आलं. ठीक आहे. तर आपण पाहिलं की हे गणेश थोपटे होते, यांचं काय झालं आहे, कशा पद्धतीने झालं आहे, पाय पण कट झालेला आहे, दिसायला आता प्रॉब्लेम आहे, दिसत तसं काहीच नाही म्हटलं, 90-99% काहीच दिसत नाही असं म्हटलं तरी काय वावगं नाही. आणि हे सगळं जे झालं आहे तर ते हॉस्पिटल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालं आहे असा त्यांचा थेट आरोप आहे. पाहूयात यात पुढे काय होते, हॉस्पिटल प्रशासन यावरती काय बोलतंय का, त्यांची काय प्रतिक्रिया येते, आपण त्यांनाही विचारणार आहोत. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.